मम्मी ना गाजराचा हलवा बनवणार आहे आता आणि स्वयंपाकाची पण तयारी चालू आहे. आज यात्रा आहे आमच्या गावची, तर डाळ भात करायचं आहे. काळोडी चाल चाल बाहेर जायचं आता.
आलं का लगेच बाहेर जायचं राहतं. चल इकडे.
मी ना आता डाळीला फोडणी देते आणि मम्मीने इकडे हलवा पण टाकलाय गाजराचा. डाळ झाली का मग लगेच भात. परत आजीला त्यांना आणायला जायचंय मंजूरला, तर ते पण येणार आहे जत्राला. देऊ चहा करून. मी ना आता निवद भरते. आम्ही चाललोय आता मंदिरामध्ये निवद घेऊन. पहिले निवद ठेवून देतो, मग संध्याकाळी परत जाता येईल सगळे सोबत. आजीन ते येणार, त्यांच्यासोबत पण जावं लागेल मंदिरात दर्शनाला. तर आम्ही एवढे आता निवद ठेवून येतो.
एक काम करा आता, तशाच आहे ना वहिनी, तशाच उलट्या फिरा इकडे माझ्याकडे बघा. दीदी, मावशी, उलटे व्हा चला.
आम्ही ना आताच मंदिरातून आलो आहे आणि आता चाललो आहे आजीला त्यांना आणायला. तर मी आणि दादू जाऊन मग त्यांना घेऊन येतो आधी, मग आम्ही जेवण करू. हा सगळा पसारा इकडं लावला वाटतं.
बाई, मामाला लावला खूप वाईट, त्यानं रात्री लावलं तेवढं सामान आखं.
काय करू राहिले
बरं का बाहेर.
बाबा? सगळं लावून देऊ राहिले वाटतं, मांजरं कुत्रे येऊ नये म्हणून.
अरे कुत्रे येते इकडे पळत.
हा ना.
आकाच्या चपला इकडं.
ते लागन ना घालायला.
हा कोके.
मामा गेला कामावर.
हा गेला का मग?
बी आवडलंय आता आणि आम्ही चाललोय आता घरी. चल. पॉकेट तो डबा घे, पदर घे डोक्यावर.
जाऊ द्या बाई जा. मी कुलूप कुठलं बाई? कुलूप कुठलं?
काय माहिती. मी चाललोय आता घरी. आले का बाबा खाली?
हा.
पिशव्या घेऊ का पुढं?
नाही.
बस.
सर तिकडे आण थोडी.
बाबाला
अजून झालं ना बाबा.
आले का बाबा?
लय पाय दुखू राहिले बाई.
चला.
नाही ना, मामाचं काम चालू आहे.
संध्याकाळी.
संपल्या.
संपलं.
एक.
पुढं.
ये ना.
माग.
हा.
ये इकडं जा.
तिकडे सरकतो.
पिशवी दे अक्का, नाही पुढं.
नको आता काय.
ते काय इकडं खाली झाली.
हा, तिथं ते स्टेप नाही तिथं.
सरक तिकडं काढा.
अक्काला आहे ना बांगड्या भरायच्या आहे, तर अक्कांनी मी ना चालले बांगड्या भरायला.
एक एक डझन भर हिला सहा सहा
एक डझन भरायच्या.
सहा सहा नाही भरायच्या, सहा सहा नाही भरायच्या.
हा.
नाही नाही.
चल.
मग सासा मी तुझ्या आयुष्यात नाही घेतो बाई, मला दिसायला बाई दिसती.
चाल ग, ते एवढे एवढ्याच दिसत, सहा सहा.
मस्त नाही दिसत, लय छान दिसते.
चालय.
नको बाई, जेव्हा हात पाय ना कसा आहे ना हिरो जाते जेव्हा हात.
हा तिथं.
ते हा.
नाही जाणार. मस्त छोट्या छोट्या कलर पण मस्त भरा एकदम.
मला नाही आवडत बाई.
चालय, चाल.
साडी लय भारी दिसती बरं का अक्का.
चिंग चल.
अजून घातलं बाई.
लय मस्त दिसते.
आता आहे ना 4 वाजले ना, आम्हाला आहे चहा ठेवायचा आहे. आणि हे पान कसं बसलं काळू, त्याला दूध प्यायचं आहे, त्याच्यामध्ये त्याचं असे लाड चालले, मस्त पाव राहिलं ते बसून. तर आता आहे ना चहा ठेवते. तो दुपारपासून आराम केला जेवण झाल्यावर. आता आहे ना मी मस्त चहा ठेवते, चहा घेतो, मग परत आम्हाला दर्शनाला पण जायचं आहे. मग आजी ना आम्ही जाऊ. आधी ना कोरा चहा ठेवते मी त्या घुमऱ्या ताईंना, मग त्याच्यातच आम्हाला करून दूध टाकते.
लय चल एवढा नाही लागत.
पुरण.
हा आ.
मी ना आता चहा ठेवला आहे. आता आम्ही सगळे चहा घेतो. खिडकीतून लय ऊन येतं या. मम्मी ना बाजार करून आली आत्ताच, अक्का आणि मम्मी गेले होते. तर आम्हाला थोडं वेळ जत्रात जायचं आहे. पहिले आम्ही स्वयंपाक करून घेणार आहे सगळं घरातलं आवरून, मग आम्ही जत्राला जाऊ. दादू पण नाही आलेला अजून क्लासवरून.
दादूचा खाऊ डब्यात ठेव बाई त्याच्या. मटक्या दोन प्रकारच्या
मटकीची भाजीच करू आत्ता कोरडी.
दोन प्रकारचे आणले मी. एक बिना मोडाची आणि एक मोडाची, दोन प्रकार घेतले.
आत्ता आहे ना मटकीच करू कोरडी. चपाती आहे ना सकाळच्या.
हां, पीठ आहे फ्रीजमध्ये, वर काढून ठेवते पीठ. पीठ फ्रीजमध्ये थोडंसंच आहे, दुपारी पोळ्या केल्या होत्या.
तर मी ना आता पहिले स्वयंपाकाची तयारी करते मटकीच्या भाजीची. तर मग लवकर स्वयंपाक करून घेतला का मग तिकडून जत्रातून यायला वेळ झाला तरी काही नाही, मग आल्यावर डायरेक्ट जेवण करायचं. निवद पण सकाळीच दाखवले.
झोप इकडं.
तर आता आमचा स्वयंपाक करून घेते. मी ना इकडं मटकीची भाजी टाकली आता. आणि आमचा कॅम्प्युटरचा PC ना तो रिपेअर केला आहे. तर दादू आहे ना आता दादूला आणि मला आहे ना तो आणायला जायचं आहे PC. तर मग कम्प्युटरवरती काम पण चालू आहे ना आमचं. तर तो येतो आहे मला घ्यायला, त्यांनीच रिपेअर केला आहे. तो क्लासला जातो तिकडं, तर तो मला आहे ना आता घ्यायला येतो आहे. मग आम्ही PC घेऊन येऊ. मी ना PC repair करून आणला आता. आता तो जोडायचा आहे, बघू कसा चालतो. कारण कॅम्प्युटरवरती लय काम आहे करायला, एडिटिंग आणि ते फोटो परत बॅनर आणि ते बनवायचे. आता काय माहिती चालतो की नाही. चालन का रे? काय केलं नेमकी?
हार्ड डिस्क टाकली.
म्हणजे ते सरांनीच टाकलं का तिथं? जवळ चालन तर चालन ही स्क्रीन, कारण तिचा डिस्प्ले गेला ना थोडासाच आहे तो, काही नाही.
चालेल. साऊंड कुठून आले भाऊ?
सरंकून.
भारी आहे ना? मस्त.
नाही आहे, जर चांगलं चाललं ना, इथंच आपण मस्त असं बनवून घेऊ ही रूम सेपरेट. म्हणजे आपले कस्टमरचे बिल आणि ते पण करता येईल. आपल्याच लक्षात नाही राहत कोण उधार ठेवीत आपल्याला. होईन का नाहीच. साऊंड बी त्यालाच लावला. एडिटिंग जरी चांगली झाली ना तरी काय प्रॉब्लेम नाही त्याच्यावर.
पण मोबाईल फास्ट होती.
पण मग याच्यामध्ये क्लॅरिटी दिसते मम्मी. जेव्हा PC म्हणजे याच्यावर करतो ना स्क्रीनवरती फोटो पण, जेव्हा आपण स्क्रीनवरती एडिटिंग करतो ना त्याला क्लॅरिटी दिसते.
कपडा कपडा आणते पुसायला, थांब दादू, तिकडचा कपडा.
हे साऊंड लय भारी आहे, डिझाईन त्याची.
साऊंड मला आवडतं.
लय भारी.
भारी मस्त आहे.
याचा माऊस कुठं आहे?
धर. ते कपडा तिकडचं बी पुसून बघ, तुला ठेवायचं असलं तर त्याच्यावर नको ठेवू धुळीवर.
कर बरं चालू.
चालन का?
उलट ठेवलं.
हे एवढा डिस्प्ले गेलाय. काय झालं?
उलट ठेवलं म्हणतो. हे आवरून मोकळं.
हा ना, लय पसारा झालं या खोलीमध्ये.
तुझेच कपडे ग.
झालं चालू, लोडिंग होत आहे. वॉलपेपर बदलला त्याचा, आधी वेगळा होता. आता नेट पण कनेक्ट होईन का मोबाईलनी का रे? हे भारी झालं ना मम्मी.
यार कपडे.
तर आम्हाला आहे ना आता जायचं आहे जत्रेमध्ये. माझं आवरलेलं आहे, मम्मी आवरती तिचं. तर आम्ही ना आता जाऊ जत्रामध्ये, मस्त दर्शन करू, थोडंसं फिरू. घ्यायचं तर काहीच नाही आहे, पण फक्त दर्शन करून येऊ, थोडंसं जत्रा कशी भरली बघून येऊ. तर चल.
12वीचा सिलेबस पूर्ण करून दिला, मग तिकडे गेलो.
हा हा ना. कोणतं घ्यायचं ग? हे सोलेल का हे फोडायचंय का बाई प्रसाद का? येस द्या आजी.
सोलून द्या ना.
गेलं ते बी. हा, या याच्यात पाणी पाहत असलं पाणी प्यायचं प्यायचं ना पाणी.
अगरबत्ती, कापूरवाडी.
ते नका देऊ, नारळ त्या फक्त.
नाही, फक्त तेच द्या.
जत्रा भरते आपली आता.
मामा खा ना.
ए देवा.
मी ना आत्ताच घरी आलो आहे आणि आता आम्हाला जेवण करायचं आहे. तर काय काय सामान घेतलं ते मम्मी भाऊ राहिली. आले आले लगेच उचकू राहिली.
मग मला तू काय म्हणे, काहीच नाही घ्यायचं मला, पिशव्या नको घेऊ, पिशव्या तू.
एवढं सामान घेतलं आम्ही, एवढं सामान 200 रुपये. हे कानातले बरे ब्लॅक ड्रेसवर घालायला.
हे छान. याच्यावर कानातले नाही का ग बाई?
नाही.
अरे देवा.
हल जाऊ दे ना, ते आपल्या सेटमधले होते मॅच.
हे काय, थांब अजून पाहू दे मला.
ये मेरी पिन भारी.
हे बाई, टॉम अँड जेरी का हे? काय मला नाही माहिती.
काय काय ना.
टॉम अँड जेरी बाई दादू म्हणे हे. काय काय टॉम अँड
हे कंगवे भारी. हां, हा लय भारी.
हाच आवडला मला छान, म्हणून म्हणलं घे बॅगमध्ये बरं. पूर्ण पॉकेट किती परवडलं पाहिजे.
चला आता आपल्याला जेवण करायचंय.
हे.